नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या 5/5/2025 रोजी HSC म्हणजे बारावीचा निकाल लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना गेल्या 2 महिन्यापासून जी प्रतीक्षा होती की आमचा रिझल्ट कधी लागतोय आणि कधी नाही, त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. ज्यांनी फेब्रुवारी 2025 रोजी ज्या बारावीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे, त्या विद्यार्थ्यांचा निकाल उद्या 5/5/2025 रोजी दुपारी 1 वाजता लागणार आहे. आणि हा निकाल कोणत्या स्थळावर लागणार आहे, तर मी पुढील जे संकेतस्थळ आहेत त्याच्यावर ऑनलाईन निकाल लागणार आहे. तर आपण सर्व विद्यार्थ्यांनी हा निकाल त्या ठिकाणी पाहू शकता. तर hscmaha.com या संकेतस्थळावर तसेच HSC result 2024 व बोर्ड एक्झाम 2025 तसेच गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर पण हा रिझल्ट लागणार आहे. आणि शासनाने जे काही ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने उद्या प्रत्येक कॉलेजवर आपला आपला निकाल सांगण्याचं काम आपापले महाविद्यालय हे करतीलच, परंतु सर्व विद्यार्थ्यांनी आपण आपल्या मोबाईलवरती मी जे सांगितलेले आत्ताच जे काही संकेतस्थळ आहेत किंवा वेबसाईट आहेत, या वेबसाईटवर आपण जाऊन आपला निकाल पाहू शकता. आणि परत एकदा मी जे काही संकेतस्थळ राज्य सरकारने, महाराष्ट्र सरकारने जे सांगितले आहेत SSC बोर्डनी, ते मी परत रिपीट करत आहे. तर 2025 म्हणजे फेब्रुवारी 2024 रोजी जे विद्यार्थी परीक्षेला, HSC परीक्षेला बसले होते, त्यांचा निकाल उद्या महा HSC या संकेतस्थळावर तसेच HSC result 2024 आणि बोर्ड एक्झाम 2025 या संकेतस्थळावर उद्या दुपारी 1 वाजता ठीक लागेल. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि जे विद्यार्थी पास होतील त्यांचे आमच्या मुंबई 24 तास या चॅनलतर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलतर्फे आपल्याला मी ही माहिती पूर्ण दिलेली आहे. तरी आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.